ते सांगा तुम्ही. प्रत्येक ठिकाणी चिमणापूरचा माणूस आहे आज, प्रत्येक ठिकाणी चांगल्या चांगल्या ठिकाणी माणूस आहे. त्याला सगळ्यांना तुम्ही सांगा आणि प्रवृत्त करा टीव्हीला मतदान करायला, अशा पद्धतीची विनंती तुम्हाला करतो. पुढे माझ्या करंजखेडला सभा आहे, त्यामुळे आत्तापुरतं इथेच थांबतो. तुम्ही सगळेजण ताकदीने उभे राहा. ही निवडणूक न केवळ माझ्या अस्तित्वाची आहे, पण ही निवडणूक तुमच्याही अस्तित्वाची आहे. कारण या निवडणुकीत बरं वाईट झालं तर ठीक आहे, विधानसभेची निवडणूक आहे, पुढे आपण तिच्यातही आपलं मत आजमावू, पण हसतील आपल्याला लोक. किमान कन्नड तालुक्यात 1 लाख मतदान जर झालं तर आपली पाळत टाईट राहील, पण कन्नड तालुक्यातच मतदान कमी झालं तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका राहणार नाही, याच्यापेक्षा मोठी शोकांतिका राहणार नाही, याच्यापेक्षा मोठी शोकांतिका राहणार नाही. त्यामुळे ही शोकांतिका पदरात पाडून घेण्याच्या ऐवजी कर्तृत्व करा, कर्म करा, धर्म करा, एवढं आव्हान या ठिकाणी सांगतो. आणि टीव्ही समोरील बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल, तुमच्या खिशात चार पैसे येतील आणि तुम्हाला तुमचं जीवन सुसह्य करता येईल. याच्यासाठी टीव्हीला मतदान करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.